लाल गुलाबी उधळीत रंग पडती फुलांच्या राशी. लाल गुलाबी उधळीत रंग पडती फुलांच्या राशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. आषाढी कार्तिकी एकादशीला यात्रा भरते भारी. माघ वद्य सप्तमीला शेगावाची वारी. दुरून दुरून दर्शनासी येती नर नारी. दुरून दुरून दर्शनासी येती नर नारी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. लाल गुलाबी उधळीत रंग पडती फुलांच्या राशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. भुयारामध्ये समाधिस्थ मूर्ती गजाननाची. ध्यान धरुनी तेथेच वाचू पोथी पारायणाची. मनोकामना पूर्ण होतील बाबांच्या चरणाशी. मनोकामना पूर्ण होतील बाबांच्या चरणाशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. लाल गुलाबी उधळीत रंग पडती फुलांच्या राशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. भाव धरुनी सदा रमावे गजाननाच्या ध्यानी. गण गण गणात बोते जपता अनाथ नाही कोणी. रामनवमी यात्रेला येती कन्या सासुरवाशी. रामनवमी यात्रेला येती कन्या सासुरवाशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. लाल गुलाबी उधळीत रंग पडती फुलांच्या राशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी.